हाय फ्रेंड्स, तर आज मला मकर संक्रांती पण आहेच. मकर संक्रांती चौदा तारखेला झालेली आहे, म्हणजे काल झालेली आहे. आणि आत्ता तुम्ही बघू शकत आहात घड्याळामध्ये वाजलेले आहेत पाच, म्हणजे हे पाच म्हणजे पहाटेचे पाच वाजलेले आहेत. तर माझं चौदा तारीख संपलेली आहे. मकर संक्रांतीचा व्हिडिओ टाकायचा होता परंतु तो राहून गेला. आणि माझं मी नाईटचं लाईव्हस्ट्रीम दररोज घेत असते न चुकता, तर मी घेतलेला आहे. तर सगळ्यांना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि आज माझे नऊशे नव्याण्णव सबस्क्रायबर झालेले आहेत. तर ही आनंदाची वार्ता मला झाली होती. अठ्ठ्याण्णव होते, तर आजच्या लाईव्हस्ट्रीममध्ये नऊशे नव्याण्णव सबस्क्रायबर झाले. त्यानंतर एक एक हजारावं सबस्क्रायबर कोण असावं हे सगळ्या दादांना म्हणजे आतुरता वाटली होती. जगदीश दादा म्हणत होते, ताई न एक हजार सबस्क्रायबरवाला किती स्पेशल माणूस असेल, तर तो कोण आहे का माहिती. तर आमच्या सोनिया दिदी आल्या होत्या, सोनिया कांबळे म्हणून आहेत. तर सोनिया कांबळे ह्या ताई म्हणल्या, थांब ताई मी तुला माझ्या दुसऱ्या आय डीवरून तुला सबस्क्राईब करते. तर खूप वेळापासून मी म्हणत होते एक सबस्क्राईब करा, परंतु लवकर एक सबस्क्रायबर एकच वाढलं होतं. अठ्ठ्याण्णवच्या ऐवजी नऊशे नव्याण्णव झालं होतं, परंतु एक वाढत नव्हतं. मग ताईंनी मला केलं. तर आजचा खरंच इतकं छान लाईव्हस्ट्रीम झालं, मला खूपच आनंद झाला. आणि तीन हजारच्या पुढे म्हणजे साडेतीन हजारपर्यंत व्ह्यू आले असेल माझ्या आजच्या लाईव्हस्ट्रीमला. सगळ्यात हायेस्ट लाईव्हस्ट्रीम माझं आजचं झालेलं आहे. तर इतका आनंद झाला आहे मला, त्यामुळं म्हणतात ना पहाटेचे पाच वाजले आणि मला दादा म्हणतच होते की आजचं ताई तुझं पाच वाजेपर्यंत लाईव्हस्ट्रीम होणारच. तर मी दोन वाजता लाईव्हस्ट्रीम चालू केलं होतं. एकच तासाचं घ्यायचं माझं ठरलेलं असतं, परंतु पाच तासाचं लाईव्हस्ट्रीम क दोन तीन तासाचं लाईव्हस्ट्रीम कसं झालं कळालंच नाही. तर नेटवर्कचा प्रॉब्लेम आला, त्यामुळे बंद केलं. म्हणलं मग व्हिडिओ काढावा. मी एक छोटासा शॉर्ट व्हिडिओ आत्ता काढला. त्यानंतर म्हणलं आता चला तुमच्यासमोर हा पण व्हिडिओ एक म्हणतात ना आपलं आज तिळगुळ घ्या गोड गोड बोला मकर संक्रांतीच्या दिवशी चारशे अठ्ठ्याण्णव सॉरी एक हजार नऊशे अठ्ठ्याण्णव सबस्क्रायबर झाले होते. आणि नंतर पंधरा तारीख म्हणजे आज वोटिंगचा दिवस आहे. आणि या वोटिंगच्या दिवशी आम्ही सगळे हसलो खूपच की आज वोटिंग एक हजार सबस्क्रायबरसाठी सोनाली दिदींनी माझ्या लाईव्हस्ट्रीमला घेतलेलं होतं आणि आज पंधरा तारखेला वोटिंग करणार. म्हणजे दोन्ही पण लक्षात राहण्यासारख्या गोष्टी आहे पाहिजे आणि माझ्यासाठी तो स्पेशल दिवस असावा म्हणून हा व्हिडिओ छोटासा काढावा म्हणलं की जेणेकरून वोटिंग ज्या दिवशी होतं त्या दिवशीच माझं वन के सबस्क्रायबर हे पूर्ण व्हावेत झाले.
तर ही आनंदाची वार्ता म्हणून तिळगुळ घ्या गोड गोड बोला. ह्या स्पेशल दिवशी माझे एक हजार सबस्क्रायबर झालेले आहेत आणि हे एक हजार सबस्क्रायबर खरंच खूप मेहनतीने झाले. म्हणतात ना, पन्नास सबस्क्रायबर वाढत नव्हते, पण हळूहळू हळूहळू शॉर्ट टाकून टाकून सबस्क्रायबर वाढले. नंतर हळूहळू लाईव्ह स्ट्रीममधून पण भरपूर सारे सबस्क्रायबर भेटले आणि डेच्या लाईव्ह स्ट्रीमपेक्षा नाईटच्या लाईव्ह स्ट्रीमला भरपूर सारे सबस्क्रायबर भेटतात, म्हणून नाईटचं लाईव्ह स्ट्रीम मी बंद ठेवू वाटत नाही. परंतु गेली दहा पंधरा दिवसापासून मला नेटवर्क नाही, वायफाय नाही, पण तरी देखील प्रशांत दादांनी जुगाड सांगितलं, ताई नाईट म्हणतात ना लाईफ टाईमचा आपल्याला जो अनलिमिटेडचा जो डाटा असतो तर तो टाक आणि घे लाईव्ह स्ट्रीम बिंदास. तर खरंच ती पण गोष्ट सक्सेस झाली. गेली तीन चार दिवसापासून म्हणजे दहा दिवसापासून माझं पूर्णपणे वॉच टाईम हा पूर्ण थांबला होता आणि दोन तीन दिवसापासून लाईव्ह स्ट्रीम चालू केलं तरी देखील वॉच टायमिंग हा पूर्ण स्टॉप होता. पण आज सकाळी सात तास वाढले, ह्यामध्ये समाधानी झाले मी. तर खरंच हे सगळं तुमचा आशीर्वाद, तुम्हा सगळ्या सोशल मीडियाचं प्रेम आहे, तर त्यामुळं जास्त व्हिडिओ मोठा करणार नाही, कारण की अपलोडिंगला पुन्हा त्रास होईल. तर सगळ्यांना मकर संक्रांतीच्या तुम्हाला शुभेच्छा, जी झाली आली आहे कालच, परंतु तरी देखील. आणि खरंच thank you सगळ्यांना, ज्यांनी कुणी पण मला सबस्क्राईब केले त्यांच्यासाठी, त्यांनासुद्धा सगळ्यांनाच मनापासून thank you. आणि खूपच मला आनंद झाला, म्हणून हा आनंद तुम्हा सगळ्यांसमोर टाकावा म्हणून मी छोटासा एक व्हिडिओ केलेला आहे. तर सगळ्यांनी या व्हिडिओला छोटीशी कमेंट्स करावी प्रेमाने, आणि जेवढा व्हिडिओ तुम्हाला म्हणतात ना तुमच्या स्टेटसला वगैरे इकडं तिकडं कुठेही ठेवता येईल, शेअर करता येईल तेवढा शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. कारण की एक हजार जरी सबस्क्रायबर झाले तरी पण सबस्क्राईब मात्र वाढवावंच लागणार, कारण की नवीन व्यक्ती जर समज आपल्या चॅनेलला जॉईन झाला तरच तो व्हिडिओ बघत असतो. कारण की जुने बघून बघून म्हणजे म्हणतात ना त्यांनी सगळे व्हिडिओ बघितलेले असतात, त्यामुळं नवीन माणसं जोडत राहावे. तर तुम्ही पण कुणी जर का नवीन क्रिएटर असाल तर तुम्ही ही गोष्ट लक्षात ठेवा, नवीन माणसं जोडत राहा, कारण की कोणता माणूस तुमचा कुठून तुमचं लक लागेल तर सांगू शकणार नाही. तर जास्त व्हिडिओ न मोठा करता सगळ्यांना bye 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 bye. Video मी बंद करते बरं का आता, बाय बाय.